नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 31 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 31 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. मग 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 31 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 31 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. मग 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची बाजार भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम आता मार्च महिन्यात तुरीच्या भावावरती कसा होणार आणि अखेर 31 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या तुरीची बाजारभाव पातळी काय आहे ते बघून घ्या. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर तुरीची बाजारभाव पातळी ही 9000 ते 9500च्या दरम्यान आहे. देशामध्ये तुरीची होणारी आवक सध्या कमी आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आफ्रिकेतून तूर आयातीचा निर्णय व तूर आयात सुरू होण्याची शक्यता आणि त्याचबरोबर देशामध्ये काही प्रमाणात सुरू झालेली हरभऱ्याची आवक याचा काही अंशी दबाव तुरीच्या भावावरती दिसत आहे. त्यामुळे मागच्या 4-8 दिवसामध्ये तुरीची बाजारभाव पातळी घसरताना दिसली आहे. हा दबाव काही प्रमाणात आपल्याला या ठिकाणी मार्च महिन्यात सुद्धा दिसू शकतो. यामुळे 31 मार्च पर्यंत तुरीचा बाजारभाव हा 9000 ते 10,000च्या दरम्यान राहू शकतो आणि जर अनुकूल परिस्थिती आली तर बाजारभाव पातळी 10,500 पर्यंत सुद्धा या ठिकाणी पोहोचू शकते. परंतु जर भविष्याचा विचार केला तर मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत कमी आहे, म्हणून भविष्यात तुरीची बाजारभाव पातळी 100% सुरुवातीला 12,000 पार आणि त्यानंतर 14,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचू शकते असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. त्यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर मार्च महिन्यात तूर विक्री थांबवावी आणि मार्च महिन्यानंतर योग्य बाजारभाव पातळी बघून प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं केली तुरीची विक्री तर आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझे प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.